नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता नम्रताचा नंबर झालेला असतो. नम्रता छान प्रकारे गाणंसुद्धा गायलेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी विचारते की कोण चिठ्ठी उचलायला पुढे येणार. त्याच्यावरती मामा लगेच बोलतात की अर्णव येईल. अर्णव लगेच म्हणतो, मामा तुला आता मीच सापडलो का? पण मात्र याच्यानंतर आता मामा बरोबर अर्णवला घोळात घेतात आणि त्याला शेवटी चिठ्ठी उचलायला लावतातच. मामा आता इकडे अर्णवला म्हणत असतात की हे बघ, पाहुण्यांचा मान झाला, आता स्वतः यजमानांचा मान, आता तू चिठ्ठी उचल. अर्णवला काही चिठ्ठी उचलायची नसते. अर्णव लगेच अंजलीला म्हणतो, ताई अगं नको ना. पण मात्र अंजली बोलते, मामा ना बरोबर बोलतोय. वल्लरी सुद्धा इकडे अर्णवला म्हणत असते की अर्णव उचल ना चिठ्ठी, त्यात काय एवढं. अर्णव लगेच म्हणतो, बरं ठीक आहे मामी, तू म्हणतीयस ना म्हणून मी येतोय. अर्णव आता चिठ्ठी उचलायला येणार ते पाहताच सगळेच लगेच जोरदार अर्णवसाठी टाळ्या वाजवतात. ईश्वरी लगेच चिठ्ठ्यांचा बाऊल इकडे अर्णव समोर घेऊन येते आणि अर्णव ईश्वरीकडे खूप रागारागामध्ये पाहत तो चिठ्ठी उचलतो. अर्णव चिठ्ठी ओपन करून पाहतो तर सगळेच आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतात. तर मग आता स्टाफमधली एक मुलगी विचारते की सर चिठ्ठीमध्ये काय? तर अर्णव सांगतो की डान्स. आता अर्णव डान्स करणार ते पाहताच सगळेच लगेच टाळ्या वाजवतात. आता मग त्याच्यानंतर तिथे ईश्वरी असते. अर्णव त्याचं पाकिट बाहेर काढतो आणि त्याच्यामधनं पैसे बाहेर काढत ईश्वरीच्या हातावरती ठेवतो. सगळेच आश्चर्याने आता अर्णवकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो की बाहेर जा आणि सगळ्यांसाठी आईस्क्रीम आण. तर मग त्याच्यानंतर अंजली लगेच अर्णवला म्हणते, काय रे अर्णव, सगळी मज्जाच घालून टाकतोस. पण मात्र अर्णव म्हणतो, ताई तुला सुद्धा ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की मला नाचायला नाही आवडत. सगळ्यांचाच अर्णवमुळे मूड आता ऑफ झालेला असतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी लगेच अर्णवला चिडवत म्हणते, बरोबर आहे सरांचं सुद्धा, आपल्या सरांना फक्त दुसऱ्यांना नाचवायला आवडतं. अर्णव आधीच ईश्वरीवरती भयंकर चिडलेला असतो आणि ईश्वरीच्या बोलल्यानंतर तर आणखीनच चिडत असतो. अर्णव खूपच रागारागामध्ये ईश्वरीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीचा हात पकडतो. सगळे खूप घाबरून जातात. सगळ्यांना वाटतं की अर्णव नेमकं काय करतोय. पण मग त्याच्यानंतर अर्णव लगेच म्युझिक लावायला लावतो. ईश्वरी व सगळेच आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतात. त्यानंतर अर्णव आता रागातच लगेच गाणं लावायला लावतो आणि तो ईश्वरीला डान्स येत नसताना, त्यांची काही तयारी नसताना सुद्धा अर्णव ईश्वरीकडनं डान्स करून घेत असतो. तेवढ्यात लगेच तिथे लावण्य येते आणि अर्णव असा ईश्वरीबरोबर डान्स करतोय, तिच्या खांद्यावरती खाट ठेवतोय आणि अर्णवला ईश्वरीचा स्पर्शसुद्धा होतोय. ते पाहता लावण्या इकडे भयंकर चिडतंय. ते सगळं पाहता लावण्याच्या तर तळपायाची आग पूर्ण मस्तकातच गेलेली असते. ईश्वरी आणि अर्णव दोघेही छान प्रकारे एकदम भारी डान्स करत असतात आणि त्यांच्या दोघांचाही डान्स पाहता इकडे घरातले सुद्धा खूप खुश होत असतात. आणि अर्णव शेवटी ईश्वरीकडे खूपच रागारागात पाहतो. मग अर्णव ईश्वरीचा डान्स झाल्यानंतर सगळेच लगेच त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला लागतात.
मग त्याच्यानंतर अर्णवसुद्धा ईश्वरीला उत्तर देत म्हणतो की मला नाचवायला बरोबर जमतं आणि टॅलेंट आहे ते माझं. कसं आहे माहिती का ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, गुण ना प्रत्येकामध्ये असतात, फक्त ते वापरायचे असतात, उधळायचे नसतात तुझ्यासारखे. Once a leader always leader, ते पण प्रत्येक बाबतीत. आणि दुसऱ्याला कमी समजणं ही सुद्धा एक कला आहे. ईश्वरी शांतपणे अर्णवचं सगळं बोलणं ऐकून घेते आणि मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला आईस्क्रीम आणायला पाठवतो. अर्णव ईश्वरीची पूर्ण बोलती बंदच करून टाकतो आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी जाऊ लागते. अर्णव परत तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की मिस ईश्वरी देसाई, बोलण्याच्या आधी ना विचार करायचा असतो आणि कदाचित आता तुला हे लागेल. आता अर्णवने ईश्वरीची पूर्ण बोलतीच बंद केलेली असते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी पैसे घेते आणि अर्णवकडे रागात पाहत तशीच आईस्क्रीम आणण्यासाठी पुढे निघून जाते. सगळेच आता शांतपणे अर्णव ईश्वरी यांच्या दोघांचंही बोलणं ऐकत असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अंजली इकडे अर्णवला म्हणते, अर्णव काय केलंस रे तू हे? पण मात्र याच्यावरती अर्णव म्हणतो की अगं ताई चिल, मी सेलिब्रेट करायला सांगतोय, जास्त सिरियसली नको घेऊस. त्यानंतर लावण्यासुद्धा तिथे बसलेली असते आणि लावण्यासुद्धा शांतपणे तो सगळा प्रकार पाहत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी बाहेर गेलेली असते. तो माणूस तिकडे दाराशी येत लावण्याला खुणावून सांगतो की ती मुलगी बाहेर गेली आहे, काम करायचं ना. त्याच्यावरती लावण्यासुद्धा आता त्यांना काम करण्यासाठी होकार देते आणि तो माणूस आता तसाच लगेच पुढे निघून जातो. त्याच्यानंतर इकडे अर्णव लगेच खेळ सुरू करतो. इकडे दुसरीकडे आता तो माणूस त्याच्या गुंडांना सांगतो, आपलं ते स्पेशल पथक बाहेर पडलंय, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं माझं काम करतो आणि हो, याच्यामध्ये अजिबात चूक होता कामा नये. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे वल्लरी आणि मामा हे दोघे इकडे डान्स करू लागतात आणि वल्लरी मामा यांच्या दोघांचाही डान्स पाहता सगळेच खूप खुश असतात. पण मेन म्हणजे आश्चर्याने त्यांचा डान्स पाहत असतात, कारण अंजली आणि आकाश यांना तर धक्काच बसलेला असतो. मामा आणि वल्लरी हे दोघे खूप छान डान्स करतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आईस्क्रीम आणण्यासाठी बाहेर चाललेली असते आणि आता ईश्वरी भयंकर चिडत स्वतःशी विचार करत म्हणत असते, या भडतू चंदचना आईस्क्रीम आता डोक्यावरती स्थापणार आहे, त्याचं ते गरम डोकं निदान थंड तरी होईल. डान्स येत होता तर नौटंकी करायची काय गरज होती. ईश्वरी तिथे थांबते आणि मग त्याच्यानंतर तो माणूस लगेच आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरती रुमाल लावतो. ईश्वरीच्या हातातला आईस्क्रीमचा बॉक्ससुद्धा तसाच खाली पडतो आणि मग त्याच्यानंतर ते लोक आता ईश्वरीच्या तोंडावरती रुमाल लावतात, त्याच्यामुळे ईश्वरी बेशुद्ध होते. लगेच ते आता एका पोत्यामध्ये ईश्वरीला टाकतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळेच आता डान्स करण्यासाठी आलेले असतात. अंजली, आकाश, नम्रता सगळे एकत्र येऊन डान्स करत असतात. पण मात्र सर्व काही लावण्याच्या अगदी प्लॅनप्रमाणे घडत असतं. म्हणजेच की लावण्याने सांगितल्याप्रमाणे लावण्याचा माणूस आता ते स्विच बंद करून टाकतो आणि त्याच्यामुळे लाईट जाते आणि सगळीकडे अंधार अंधार होतो. त्याच्यानंतर मामा लगेच पॅनिक होत ओरडू लागतो की अर्णव असे अचानक कसे काय लाईट गेले. पण मात्र याच्यावरती अर्णव म्हणतो की मामा प्लीज सगळे शांत व्हा, कोणीही पॅनिक होऊ नका.
सगळेच जागच्या जागी उभे राहा. मग आता त्याच्यानंतर अर्णवला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की ऑफिसमध्ये अचानक लाईट जात नाही, मग हे काय झालं? सगळे जागच्या जागी उभे राहा, मी बघतो काहीतरी. आणि मग त्याच्यानंतर अर्णव इकडे आकाशला सांगतो की ताईची काळजी घे. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच लाईट चेक करण्यासाठी लाईट लावून तिकडनं निघून जातो. अर्णव इकडे मेन स्विचकडे येतो आणि तो पाहतो तर तिथला फ्यूज गायब झालेला असतो. ते सगळं पाहता अर्णवला प्रश्न पडतो की कोणी वेगळ्या इंटेन्शनने तर नसेल केलं ना, कोणी केलं असेल नेमकं? आता त्याच्यानंतर बाहेर ईश्वरीला त्यांनी त्या टेम्पोमध्ये टाकलेलं असतं आणि तेच ते दरवाजा बंद करत असतात, त्याच्यामुळे ते कडी लावत असतात. त्याचा आवाज होतो आणि ते अर्णवपर्यंत ऐकायला जातं. अर्णव पाहतो तर तिथे टेम्पो लावलेला असतो आणि तो माणूस त्याची कडी लावत असतो, त्याचाच हा सगळा आवाज असतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीला त्यांनी पोत्यामध्ये टाकलेलं असतं आणि मग त्याच्यानंतर ते लोक ईश्वरीला त्या टेम्पोमध्ये टाकतात. आणि मग त्याच्यानंतर अर्णवला ते सगळं पाहता भीतीदायक प्रश्न पडतो, कोणाला टाकताय ते टेम्पोमध्ये, यांनी कोणाला मारलं तर नसेल ना? आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच मोठ्याने ओरडतो. ते लोक अर्णवला पाहता सगळे खूप घाबरून जातात. अर्णव आता तिकडे येऊ लागतो, पण मात्र ते लोक टेम्पोची कडीसुद्धा लावतात. त्याच्यानंतर सगळेच आता घाईघाई गडबडीमध्ये टेम्पोत बसतात. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव टेम्पोच्या मागे येतो. अर्णव कडी ओपन करतो आणि टेम्पोमध्ये नेमकं कोण आहे हे पाहण्यासाठी आतमध्ये जाऊ लागतो. पण मात्र तेवढ्यात एक माणूस आता इकडे अर्णवकडे मागणं येतो. लगेच अर्णवच्या नाकावरती तो रुमाल ठेवतो. अर्णवसुद्धा आता बेशुद्ध होतो. आणि मग त्याच्यानंतर ते तिन्ही लोक अर्णवला टेम्पोमध्ये टाकतात. ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांनाही ते टेम्पोमध्येच ठेवतात, दरवाजा बंद करून टाकतात. आणि मग त्याच्यानंतर ते लोक सगळेच तिकडनं निघून जातात. <clears throat> त्याच्यानंतर आता इकडे नम्रता लगेच म्हणते की ईश्वरी कुठे गेली, ती आणखी का नाही आली? त्याच्यानंतर आता नम्रता इकडे अंजलीला म्हणते की अंजली ताई मला खूप काळजी वाटते तिची. पण मात्र आता अंजली म्हणते अगं अंधार झालाय ना खूप, म्हणून कुठेतरी थांबली असेल. इकडे आकाश लगेच नम्रताला सावरून विचारतो की don't वरी नम्रता, येईल ती. त्याच्यानंतर लावण्यासुद्धा तिथेच असते आणि स्वतःशीच म्हणते वाट बघा ईश्वरी देसाईची, कायम लक्षात राहील असा धडा घेऊन येणार आहे. तेवढ्यात लगेच त्याच्यानंतर लावण्याच्या मोबाईलवरती फोन वाजतो. लावण्या बाजूला येते आणि फोन उचलते. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस इकडे लावण्याला म्हणतो की मॅडम गडबड झाली आहे, आपली माणसं ईश्वरी देसाईला टेम्पोत घेऊन गेली, पण मात्र ते अर्णव राजे शिर्केला सुद्धा घेऊन गेली. लावण्या लगेच आता मोठ्याने ओरडत म्हणते की व्हॉट, हे असं काही काय करताय? सगळेच तिथे असतात. त्याच्यामुळे लावण्या आता सांगते की तुम्ही लाईट्स कसे येईल ते बघा, बाकीचं मी बघते. लावण्याला बाकी पुढे काही बोलताच येत नाही. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्या आता विचार करते, ARला फोन करून थांबवायला हवं, तिकडे कुठे गेला हा? आणि त्याच्यानंतर लावण्या लाईट्स बघते असं म्हणते आणि तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर वल्लरी आणि लावण्या दोघी बाजूला भेटलेले असतात.
मग त्याच्यानंतर लावण्य अर्णवला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र त्याचा फोनच लागत नसतो. त्याच्यानंतर वल्लरी इकडे लावण्याला म्हणते की तुझ्या माणसांना फोन लावू ना, पण मात्र लावण्य ओरडत म्हणते की मला तेवढी अक्कल आहे, मी ऑफकोर्स तिथे फोन लावला होता, पण मात्र त्यांचासुद्धा फोन नाही लागत आहे. ही माणसं जिथे गेली आहेत तिथे नेटवर्क इश्यू असणार. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच लाईटसुद्धा येते आणि मग त्याच्यानंतर वल्लरी म्हणत असते मी आता अंजली आणि यांना सांगून येते की अर्णव तिथे गेलाय म्हणून. लावण्या वल्लरीला थांबवत म्हणते की नाही, कोणाला काहीही सांगायची गरज नाहीये. वल्लरी ओरडत म्हणते की हे बघ, हे सगळं आपल्या हाताबाहेर चाललंय, हे असंच होईल असं आपलं काहीच ठरलेलं नव्हतं. लावण्य म्हणते ठरलेलं नव्हतं मग काय करायचं? हे जे काही घडतंय ना त्याचा वापर कसा करून घ्यायचा याचा विचार करतेय मी, सो त्याच्यामुळे रिलॅक्स. लावण्य आता फोन लावत असते पण मात्र फोनच लागत नसतो. इकडे आता वल्लरी स्वतःशीच म्हणते की हिला असं वाटत असेल की आपल्याला खूप अक्कल आहे, पण मात्र मी हिची बाप आहे, कारण या गोष्टीचा वापर तुझ्या आधी मला करून घ्यायचा आहे. मला कुठे अर्णवची एवढी पडली आहे, फक्त प्रॉपर्टी माझ्या मुलाच्या नावावरती होईपर्यंत मी त्याला काही येऊ देणार नाही. वल्लरी आता म्हणते पण अर्णवला काही झालं तर? पण मात्र लावण्य बोलते मी अर्णवला काही येऊ देणार नाही, लग्न करायचंय मला त्याच्याशी आणि ते मी ॲट एनी कॉस्ट करणार. माझी माणसं त्याच्या अंगावरती साधा ओरखडा सुद्धा येऊ देणार नाही, सो don't वरी. मला ना वेगळंच टेन्शन आलंय, AR जर ईश्वरीला सोडवायला गेला तर आपला सगळाच प्लॅन स्पॉईल होईल आणि तिथे खूप प्रॉब्लेम होतील. आणि नाही नाही असं काही येऊ देणार नाही मी. लावण्य आता तिच्या माणसांना फोन ट्राय करत असते, पण मात्र नेटवर्क इश्यूमुळे फोनच लागत नसतो. इकडे दुसरीकडे नम्रता तर पूर्ण घाबरून गेलेली असते. नम्रता अंजलीला म्हणत असते लाईट्ससुद्धा आले, आता इशू अजून का नाही आली? आता ईश्वरीला जाऊन बराच वेळ झालाय. त्याच्यानंतर आता इकडे आकाश आणि मामा दोघेही सापडण्यासाठी गेलेले असतात. तेवढ्यात आकाश मामा येतात, तर मग आकाश म्हणतो की ताई नाही, जवळजवळ प्रिमाइसमध्ये कुठेच नाही येत ते. आता तर नम्रता सुद्धा खूप घाबरून गेलेली असते आणि खूप रडत असते. त्याच्यानंतर ईश्वरी कुठेच दिसलेली नसते. नम्रता रडतच अंजलीला विचारते काय झालं असेल माझ्या इशूला, आता तर तिचा फोनसुद्धा नाही लागत आहे. आणि आकाश इकडे म्हणतो दादासुद्धा कुठे गेलाय काहीच कळत नाहीये. मामा इलेक्ट्रिक रूममध्ये जाऊन आलेले असतात, तिथे सुद्धा अर्णव नसतो. ऑफिसमध्ये सगळीकडे अर्णवला शोधलेलं असतं, पण मात्र तरीसुद्धा अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही कुठेच नसतात. इकडे आता अंजलीला सुद्धा प्रश्न पडतो की ईश्वरी आणि अर्णव दोघे एकत्र कुठे गायब झाले काय माहिती. आकाश सुद्धा म्हणत असतो की सिरियसली काहीच कळत नाहीये. इकडे नम्रता रडतच म्हणत असते मी आई बाबा आणि आत्याला नेमकं काय सांगू, कुठे असेल माझी इशू. अंजली इकडे नम्रताला सावरत म्हणत असते की नम्रता काळजी नको करू, येतील ते. आणि नम्रता ईश्वरीच्या विचारांमध्ये खूपच रडत असते आणि ते सगळं आकाशला खूप वाईट वाटत असतं. इकडे दुसरीकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही टेम्पोमध्येच असतात, पण मात्र त्यांच्या दोघांनाही शुद्ध आलेली नसते. इकडे दुसरीकडे सगळे इकडे ऑफिसमध्ये हॉलमध्ये असताना मामा आता म्हणतात कधी नव्हे ते ऑफिसमध्ये लाईट गेले आणि अर्णव ईश्वरी दोघेही गायब आहेत, यात काही विचित्र नाही वाटत आहे का? तर मग अंजली व सगळ्यांनाच ते सगळं विचित्र वाटत असतं. त्याच्यानंतर अंजली म्हणते या सगळ्याचं आपापसात काही कनेक्शन तर नसेल ना?
तर मग लावण्या लगेच मध्ये बोलत म्हणते, कनेक्शन आहे. AR जर एकटाच गायब झाला असता तर थोडंसं वियार्ड वाटलं असतं, पण मात्र त्याच्याबरोबर ही ईश्वरी देसाई सुद्धा गायब आहे आणि ते सुद्धा एकाच वेळेला, त्याच्यामुळे कनेक्शन नक्कीच आहे. लावण्याला वेगळंच काहीतरी बोलायचं असतं. मामा विचारतात, लावण्या तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तर मग लावण्या म्हणू लागते की मामा तुम्ही अंदाज बांधण्यामध्ये छोटीशी चूक केली. AR आणि ईश्वरी दोघे एकत्र नाही गायब झाले, ARला ईश्वरीने गायब केलंय. बरोबर आहे, या ईश्वरीने सरांना किडनॅप केलंय. आणि मग त्याच्यानंतर हे पाहता लगेच नम्रता म्हणते, अहो काही काय बोलताय तुम्ही. अंजली सुद्धा इकडे बोलू लागते की अगं ईश्वरीसारखी मुलगी कोणाला का किडनॅप करेल आणि मेन म्हणजे ती अर्णवला का किडनॅप करेल. मग सुद्धा म्हणू लागतात आणि त्यासाठी ईश्वरीकडे काहीतरी ठोस कारण हवं. वल्लरी लावण्याला म्हणते की सगळे शांत व्हा, नेमकं लावण्या तुला काय म्हणायचंय? तर मग याच्यावरती लावण्या लगेच बोलू लागते, कारण आहे, खूप कारण आहे आणि ती कारणं होती म्हणून तर ती मुलगी इथे जॉबला लागली. आणि मग त्याच्यानंतर इकडे आकाश लगेच लावण्याला म्हणतो की हे बघ लावण्या, तू ईश्वरीच्या बाबतीमध्ये जे काय बोलतीयस ना त्याच्यावरती विश्वास ठेवणं खूप कठीण जात आहे. आणि मग लावण्या म्हणते, exactly that's the my point, हेच तर तिचं यश आहे. स्वतःच्या सो कॉल्ड आणि इनोसंट चेहऱ्याचा त्या मुलीने पुरेपूर फायदा घेतलाय. नम्रता विचारते ती असं का करेल? त्याच्यावरती लगेच लावण्या म्हणते, पैसे कमवण्यासाठी. ARच्या कॉम्पिटेटरने या ईश्वरी देसाईला अर्णवची कंपनी बर्बाद करण्यासाठी खूप इझिली पाठवलंय. एक अशी मुलगी जिच्यावरती डाऊट येण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि ही ईश्वरी देसाई खूप छान खेळ खेळतीये. सगळेच आता आश्चर्याने लावण्याचं बोलणं ऐकतात. तर मग हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी अर्णव दोघेही त्या टेम्पोमध्येच असतात, त्यांना शुद्धच आलेली नसते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता याच्यानंतर अर्णव ईश्वरी दोघे जंगलामध्ये असतात, त्यांना शुद्ध आलेली असते. अर्णव इकडे ईश्वरीला म्हणतो, तू जेव्हापासनं भेटली आहेस ना तेव्हापासनं सारखे सारखे प्रॉब्लेम्स, तू बॅड लक आहेस माझ्यासाठी. तेवढ्यात लगेच मागणं आता हा राकेश येतो. राकेशने चेहऱ्यावरती मास्क लावलेला असतो आणि तो अर्णवच्या डोक्यामध्ये काठी मारतो म्हणून अर्णव तसाच खाली पडतो. राकेश आता इकडे ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात लगेच मागणं अर्णव येतो आणि तो राकेशच्या चेहऱ्यावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि पाहत असतो की नेमकं तो चेहरा कोणाचा आहे. आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांच्याही समोर राकेशचा नेमका चेहरा येणार की नाही हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.